कुटुंब उद्ध्वस्त झाली, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, लोकांना अन्नधान्य नव्हतं, घालायला कपडा पण नव्हता. अशा अनेक संसार उपयोगी साहित्याचं सगळं उद्ध्वस्त झालं होतं. याचा विचार करून माननीय पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांनी माणुसकीचं दर्शन आपल्याला घडवलेलं आहे आणि प्रत्येक गोरगरिबांच्या पाठीवरती मायेची थाप देण्यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीने आपण पाहताय की आता शेकडो ट्रक या ठिकाणी आलेले आहेत. किमान 10,000 किटचं वाटप नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहे. आता 3,000 किट नांदेड जिल्ह्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि इतरही काही किट आहेत ते लवकरच आमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आपण पाहताय की किती बारीकीने विचार करून त्यामध्ये प्रत्येक संसारामध्ये जी जी गोष्ट लागते ते ते गोष्ट त्यामध्ये नमूद करून, लेकरांच्या विचार करून शिक्षणाचं साहित्य, शालेय व्यवस्था, शिक्षणाचं साहित्य पण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. बिस्किट.